तसं पहिला पॉईंट आहे की स्ट्रक्चर ऑफ थ्री ॲक्ट्स, म्हणजे लिहायचं कसं असतं, एक स्टोरी लिहितात कशा. कोणत्याही स्टोरीच्या तीन भाग असतात. पहिला की पहिल्या भागामध्ये आपला जो हिरो आहे त्याला इंट्रोड्यूस करायचा आणि फिल्ममध्ये जो काही प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमला इंट्रोड्यूस करायचा. दुसऱ्या भागात आपला हिरो तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी काय काय प्रयत्न करतो ते दाखवायचं, ते लिहायचं. असे पाच किंवा दहा प्रयत्न तरी दाखवायला पाहिजे की तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आपला हिरो पाच किंवा दहा वेळा प्रयत्न करतो आणि फेल होतो आणि मग शेवटच्या प्रयत्नाला तो सफल होतो, त्याला त्याचा जो काही प्रॉब्लेम असतो स्टोरीतला तो सुटतो. तीन भागात स्टोरी लिहायची असते. हा नियम असतो, हा प्रत्येक फिल्ममध्ये असते. कोणती पण हॉलिवूडची फिल्म बघा, हे नियम असतात त्याच्यामध्ये. अशी कोणती फिल्म की ज्याच्यामध्ये हे गोष्ट हे नियम नसेल तर फिल्म ती आधीच खूप वीक अशी दिसते. आता तुम्ही म्हणसाल की माझी स्टोरी तर वेगळी आहे, माझी कथा तर वेगळी आहे, त्याच्यात हे नियम लावता येणार नाही. बरोबर आहे, मे बी असं नक्की खरंच वेगळी काहीतरी. पण जेव्हा तुम्ही म्हणजे आधीच हे नियम कधी कधी लावणं लावून लिहिणं अवघड असतं, कारण आपल्या डोक्यात आधीच एक वेगळी कन्सेप्ट असते. मग काय करायचं, मग तुम्हाला जसं वाटतंय तसं लिहायचं, नंतर हे नियम लावून बघायचं की ते आपण जे काय लिहिलं आहे ते या नियमांमध्ये बसतं आहे का, म्हणजे आपण आपल्या हिरोला नीट इंट्रोड्यूस केलं आहे का, आपण त्याचा स्ट्रगल नीट दाखवला आहे का, त्याचा क्लायमॅक्स नीट दाखवला आहे का, या तीन स्टेजेसमध्ये गोष्टी सांगितल्यात का, आणि मगच ती स्क्रिप्ट फायनल करायची. आता आजकाल म्हणजे बरेच लोक असतात काहीतरी ते जॉब त्यांचा क्विट करतात किंवा रिटायर झालेले असतात आणि म्हणतात की आता मी रायटर आहे, आम्ही मला मी लिहू शकतो. तर असं काही नसतं. म्हणजे रायटर तो असतो ज्याचं रोजचं काम लिहिणं असतं, जो दिवसभरात दहा दहा पानं लिहितोय, जो तीन तीन तास चार चार तास लिहिण्यात वेळ घालवतोय, त्याला रायटर्स म्हणतात. तर रायटर्स म्हणजे कुणी पण नाही बनवू शकत.